अय्यो, सगळं गोट म्हणजे कसं मोकळं मोकळं वाटतं की हो. जरा ते माती हातरून घेतलं की नंबर एक दिसलं, म्हणून माती आणायचं बघा. आज काय झालं तरी आज काल गुढी आणलं, तुम्ही व्हिडिओ बघितलं नसेल तर बघून घ्या. बघ, एक नंबर व्हिडिओ तो, एक नंबर व्हिडिओ. आता इकडं गुढी आतरून घेतलं, गुढीचं एक रोप ढोप लावून घेतलं मोठं मोठं. आता मस्त कंपाऊंडच्या आत लाल माती हातरून घ्यायचं, म्हणजे कसं दणका गोटाईचं नंबर एक दिसत बघा. आता बैल घेऊन आपण जाऊ डायरेक्ट माती आपल्या शेतात आणायला. लाल माती एकदा हातरून घेतली की नंबर एक गोटा दिसतं बघा. आता हे कसं मोकळं मोकळं दिसतं गोटा ना, त्याच्यासाठी लाल माती हातरून घेतलं गोटा इथं मग जबरदस्त दिसतो गोटा. आता हे आपलं गोट्याचं दाव ना किती जरा ती काळी माती आहे मग, पण जरा पावसाळ्याचं भिजलं की किचकिच होतं, पण जरा लाल माती हातरून घेतलं की कसं जरा मस्त वाटतं हो. वास एक नंबर येतो लाल मातीचा. उन्हामुळे जरा ते ऊसाचं पाचट जरा सुकल्याहून झालंय गोट्यावरच, जरा ते नंतर बदलवून घेऊ. ही आपली लाल माती पटशिरी जाऊन घेऊन आपलं ट्रॅक्टर इथे येऊन पलटी करून गेलंय हो. त्या ट्रॅक्टरवाल्याला तिकडं टाक म्हणलं, तो नाही हो, तिकडे येत नाही म्हणलं. ते म्हणलं इथंच बोलतो तो. म्हणून जाऊ दे म्हणलं, आता आपण बैलगाडी घेऊन जाऊ हो आपली, कशाला टेन्शन घ्यायचं, आपल्याकडे बैल सर्जू राजू आहे ना. चलो सर्जू राजू जाऊ ना घेऊन येऊ पटकनी. म्हणजे कसं एकदा आपलं बैल ना आपलं पावसाच्या आधी एकदा माती आणून टाकलं की म्हणजे टेन्शन नाही हो. आपलं ते काय काय लागतंय ते चमचा कोर काय काय म्हणते ते हो, ते तर सगळं घेऊ हो. ते खोर म्हणजे माती भरायला टोपल्यात ते एकदा भरलं की मग टेन्शन नाही हो. आणि गोटा बघ कसा मोकळा मोकळा वाटतं, लाल माती टाकलं तर एक नंबर दिसलं, जरा गोट्याला जरा शोभा येईल हो. म्हणजे कसं तर एकदा एकदा माती आणलं तर म्हणजे मज्जा बघा. आपलं सर्जा राजा जरा दम्मन चालतं, जरा त्यांना पाणी पाजू ना, पाणी नंतर पाजू, जरा माती घरी घेऊन एकदा गेलं गोट्यावर की म्हणजे एकदम दणका. आता ही सर्जा राजा चल सर्जा, अरे हट सर्जा राजा, चल सर्जा राजा. हे का आपली लाल माती आता मस्त गोल राऊंड मारून घेतं बरं सर्जा राजा. म्हणजे कसं जरा आपल्या गोट्याच्या दिशेला जरा बैल वळवून घेऊ, म्हणजे कसं जरा सोपं पडल हो. वज्ज बैल गाडीला ते माती भरलं की लगे अशी डंब होती की बैलगाडी, म्हणून ते बैलाला जरा वज्ज होईल म्हणून जरा वळवून घेतो बैल, म्हणजे कसं पटापटा मी माती भरायला सोपं मला. आपला सर्जा राजा लय हुशार, शांत बसतं, ते माती भरताना टेन्शन नाही. नंबर एक बैल सर्जा राजा, एकदम शांत, एकदम गरीब बैल, एक नंबर बैल. ही आपली लाल माती घ्यावं, जरा उसाचं पाचट लावून घेतलंय की हो, म्हणजे कसं एकदा माती भरलं तर ते पडू नाही की हो, म्हणून ते उसाचं जुगाड हो, जुगाड, ते जुगाड घेतलंय लावून, म्हणजे गावठी जुगाड म्हणलं तर चालतं बघा ते गावठी जुगाड. त्याचे आता थोडं थोडं टोपल्यानं माती भरू आणि मस्त बैलगाडी तर टाकू, म्हणजे कसं ते पडणार नाही खाली, म्हणून त्याच्यामुळं जरा थोडं थोडं माती भरायचं आणि टोपल्यानं टाकायचं, कारण की बिगारी एक हो, दोघं दोघं असतो तो पटशिरो बैलगाडी भरलो असतो, पण आपलं ट्रॅक्टर लई गाईत गेलो हो इथं वतून माती, त्याच्यामुळं म्हणलं जाऊ दे थोडंसं जाऊ दे, एकटं जातो आणि पटकनी माती घेऊन येतो, म्हणून मी आलो एकटो.
पटशिरी माती भरू आणि लगेच जाऊ आपल्या गोट्यावर. एकदा हातरून घेतलं ना, बैल कसे खुश. बैलांना लाल माती म्हणलं की त्यांना खेळायला बी खूप आवडते हो. त्याच्यामुळं मस्त लाल माती घेतलो, मस्त गोट्यात हातरलं ना, गोट्याला शोभा बी येते हो. मस्त पटापट लाल माती आपली लबालब गाडी भरून घेऊ हो. म्हणजे कसे एकदम दणका गाडी म्हणजे कसं दप्पड पड. थोडंसं रस्त्यावर माती नको म्हणून सगळीच पटापट भरून घेऊ जरा. ते खोऱ्याने पटापट ओढून घेऊ जरा. टोपलं कसं गच्च भरलं की म्हणजे बैलगाडीत वतायला बी सोपं. ते बाटी इंडियन जुगाड म्हणलं ते बघा, उसाचं पाचट लावल्यामुळं आपलं काय माती काय माग घसरलं नाही बघा. म्हणून कसं आपलं बैल बी शांत उभा राहिलं. पटशिरी माती भरून घेऊ टोपल्या टोपल्यानं, बैलगाडीत लब्बालब भरून घेऊ आणि आपलं मस्त पैकी जायचं. कुळुम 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 वाजवत, छम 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 वाजवत निघायचं मस्त घरी. आपलं टोपलं बी तिथं कशाला ठेवायचे, नंतर येऊ परत म्हणलं. टोपलं बी घातलं बैलगाडीत आणि चमचा बी घातला बैलगाडीत. म्हणजे चमचा नाही हो, आपलं खोर हो. आता मस्त पैकी निघू आपलं बैलगाडी घेऊन. कुळकुळ कुळकुळ कुळकुळ, चल सर्जा राजा चल, पण दणका जायचं मस्त गोठाला, मस्त माती हातरायच्या, निवांत राहायचं कशी दणका. अरे चल सर्जा राजा, हट चल मस्त गाऊ दमाने जाऊ. गाडी भरलेली आहे, त्याच्यामुळं भरपूर लोड झालेला आहे, त्याच्यामुळे दमाने घेऊन जायचे. इंडियन जुगाडचं कायदा आलं बघा, माती काय माग पडत नाही हो, नंबर एक. तर सर्जा राजा गरीब हो, दमाने चालतं. नवीन बैल नाही आपली, कणकणीत बैल हो, दमाने चालते. बैल कसे जबरदस्त हो, हळूहळू चलते बैल, पण नंबर एक चालतं. बैल इज मस्त, पण त्यांना पाणी पाजवलं नाही उन्हामुळे. जरा पाणी बी पाजून घेऊ थोड्या वेळानं हो. एकदा माती, एकदा गाडी आपली लावून घेऊ वळवून मस्तपैकी. मागची साईड बैलाची आपल्या गोट्याच्या साईडला करायची दिशेला, म्हणजे कसं पटापट माती आपल्याला खोऱ्याच्या साईडने आपल्या गोट्यात वाटत घेते गो. व्हिडिओ आवडला तर लाईक करो, सबस्क्राईब करो, भरपूर शेअर करो.